Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
काल रात्रीच्या सुमारास जिजामाता प्रवेशद्वाराजवळील आदिती हॉटेल येथे झन्ना मन्ना हा जुगार खेळताना सदर बाजार पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतले असून जुगार खेळणाऱ्यांकडून पोलिसांनी नगदी चौदा हजार शंभर रुपये व चार मोबाईल जप्त केले आहेत. सदरील सविस्तर घटना अशी की यातील आरोपी हे आदिती हॉटेलच्या चौथ्या मजल्यावर रूम क्रमांक तीनशे पाच मध्ये झन्ना मन्ना नावाचा जुगार स्वतःच्या व इतरांच्या आर्थिक फायद्यासाठी खेळताना मिळून आले. सदर बाजार पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलिसांनी घटनास्थळी जाऊन ही कारवाई करीत एकूण एक्केचाळीस हजार पाचशे रुपयाची रक्कम व चार मोबाईलसह तिघा जणांना ताब्यात घेतले. ही कारवाई सदर बाजारचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या मार्गदर्शनाखाली सदर बाजारचे उपपोलीस निरीक्षक Anand Singh Sable, A P I Neeta Gaikwad, head constable Bharat Dhakane, head constable Sanjay Ghusinge, Pradeep Kasare, Dhananjay Londhe, Sandeep Botis, Gophane, Raut यांनी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.